रामकृष्ण हरी सगळ्यांना welcome आहे माझ्या व्हिडिओमध्ये. जर तुमच्या घरी अशा थोड्या एक एक दोन दोन भाज्या उरत असतील तर तुम्ही ही रेसिपी नक्की तुमच्यासाठी बरं का. ही रेसिपी आम्ही ना आमच्यात ना येळवस असते ना त्या टायमाला हे बनवतात. हे बघा, मी सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आहे. थोडासा लसूण घेतला आहे. लसूण आपण मीठ थोडंसं वाटून टाकायचं आहे, कारण ह्याच्याने ना चव मस्तपैकी येते बरं का. त्यानंतर मी तेल टाकून जिरे मोहरी टाकून हे बटाटं आणि कांदा ह्याला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर हे मी दोडका, गाजर, नंतर हे शिमला मिर्च, कोबी, घेवड्याच्या शेंगा आणि गवारीच्या शेंगा आणि हे टाकून मस्तपैकी आपण ह्याला मिक्स करायचं आहे. तुमच्यापाशी दुसऱ्या काही भाज्या असेल तर ते पण तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. ह्याच्यात ना मेथीची भाजी, शेपूची भाजी आणि ते कांद्याची वरची पात येते ना ते पण तुम्ही टाकलं तर चालतं. खूप भारी लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा ना. प्रत्येकाच्या घरी ना असं थोडी थोडी भाजी उरतच राहते, म्हणून ना तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा बरं का. थोडंसं मीठ टाकून ह्याला मस्तपैकी परतावून घ्यायचं आणि ते आपण लसणाचं मीठ वाटलेलं ते टाकायचं. थोडासा घाटी मसाला टाकून, गरम मसाला टाकून मस्तपैकी ह्याला फ्राय करायचं. काय काय याच्यात जण ना ते चिंचेचं पाणी राहते ना ते पण टाकू शकतात. तुम्ही पाहिजे असेल तर ते पण टाकू शकता. ह्याला 10-15 मिनटं झाकून मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. त्यानंतर हे 2 चमचे मी हे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. खूप भारी लागते बरं का ही रेसिपी. तुम्ही पण ना एकदा नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा बरं का. माझ्या घरी ना खूप दिवसांनी थोड्या थोड्या भाज्या राहिल्या तर म्हणून ही रेसिपी ट्राय केली ती. मला खूप आवडते ही भाजी, माझ्या मिस्टरांना पण खूप आवडते. त्यानंतर मी भाकरी टाकली, थोडेसे पापड भाजले. मस्तपैकी आमच्या काही डिनरची थाळी तयार आहे. रेसिपी आवडली असेल सबस्क्राईब करा. Okay, bye.